जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, सध्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे जे प्रशिक्षणार्थी सध्या बघा रुजू होते तर त्यांचा कार्यकाल आपल्याला माहिती आहे की सध्या सहा महिन्यासाठी या ठिकाणी होता. त्यानंतर जो काही महत्त्वाचा मुदतवाढ संदर्भात जे काही कार्यकाल जो वाढवण्यासंदर्भात जो जी आर सध्या प्रकाशित झाला आहे तर त्या जी आरनुसार सध्या बघा पाच महिने या ठिकाणी वाढवण्यात आले, म्हणजे एकूण टोटल अकरा महिन्यासाठी आता कार्यकाल सध्या बघा या ठिकाणी असणार आहे. तर युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जी काही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना होती तर ती विविध सध्या आस्थापनामध्ये सध्या बघा राबवण्यात आली होती. मग त्याच्यामध्ये खाजगी आस्थापना असेल किंवा मग शासकीय आस्थापना असेल तर त्याच्यामध्ये जी जी पदं होती तर त्या पदानुसार सध्या बघा त्या ठिकाणी उमेदवार रुजू झाले होते. तर त्याच्यामध्ये शिक्षक जे काही पद होतं, बरोबर, कारण शिक्षकांचं देखील त्या ठिकाणी नियुक्ती झाली होती. त्याच्यामध्ये प्राथमिक असेल, जिल्हा परिषदच्या शाळा असेल किंवा इतर ज्या काही सध्या बघा संस्था होत्या तर त्या ठिकाणी शिक्षक या पदासाठी देखील नियुक्ती झाली होती. तर आता ह्या ठिकाणी पाच महिन्याचा जो काही कार्यकाल आहे तर तो कार्यकाल सध्या बघा वाढवण्यात आला आहे. परंतु ह्याच्यामध्ये जे काही शिक्षकी पद होतं तर त्या पदासंदर्भात आपल्याला माहिती आहे की सध्या आता हे शैक्षणिक जे वर्ष आहे, चालू शैक्षणिक वर्ष, तर ते संपण्याच्या काळामध्ये आहे. म्हणजे ह्या ठिकाणी जी काही उन्हाळी सुट्टी आहे तर ती उन्हाळी सुट्टी बघा लागणार आहे. तर आता शिक्षकांना त्या ठिकाणी जे काही पुढील पाच महिने आहे तर ते पाच महिने कशा पद्धतीने सध्या बघा त्या ठिकाणी वाढवले जाईल त्या अनुषंगाने महत्त्वाचं जे काही एक पत्र आहे महाराष्ट्र शासनाचं जिल्हा कौशल्य विकास आणि रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्राच्या माध्यमातून सध्या जे काही पत्र आहे तर ते पत्र सध्या इश्यू करण्यात आले आहे. त्याच्यामध्ये शिक्षकी जो काही सध्या पद आहे तर त्या पदासंदर्भात जी पाच महिन्याची मुदतवाढ असेल तर ती मुदतवाढ बघा त्या ठिकाणी करण्यात येऊ नये अशा पद्धतीने सध्या पत्र इथं इश्यू करण्यात आलं आहे. तर त्या अनुषंगाने या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवर जे काही पत्र आहे तर ते पत्र लेटेस्ट पत्र आहे बघा, चोवीस तीन दोन हजार पंचवीसचं हे पत्र आहे. जिल्हा या ठिकाणी कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र संदर्भात हे अमरावतीचं या ठिकाणी पत्र आहे. तर हे पत्र कोणाला दिले? प्रति शिक्षणाधिकारी माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि जिल्हा परिषद अमरावती यांना, बरोबर. तर हे शिक्षणाधिकाऱ्यांना दिलेलं पत्र आहे. तर हे पत्रामध्ये जो विषय आहे तर तो विषय म्हणजे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण कालावधी अकरा महिन्या करणे व इतर अनुषंगिक सूचना देण्याबाबत अशा पद्धतीने इथं विषय देण्यात आला आहे. तर ह्या अनुषंगाने जो काही जी आर आहे तर तो जी आर देखील सध्या बघा इथं निर्गमित करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने इथं संदर्भ एकूण सध्या पाच प्रकारचे संदर्भ घेण्यात आले. मग पाच प्रकारच्या संदर्भामध्ये महत्त्वाचं या ठिकाणी सतरा तीन दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वाची आयुक्त जे आहे कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता आयुक्तालय नवी मुंबई यांच्यामार्फत एक व्ही सी घेण्यात आली होती. कधी घेण्यात आली होती तर ती सतरा तीन दोन हजार पंचवीसला, बरोबर. तर ह्या ठिकाणी व्हिडिओ कॉन्फरन्स संपूर्ण जिल्हा परिषदच्या अधिकाऱ्यांसोबत घेण्यात आली आणि त्याच्यामध्ये जे काही सूचना आहे तर त्या सूचना बघा इथं देण्यात आले. तर ह्याच्यामध्ये सविस्तर इथं देण्यात आले की उपरोक्त विषयान्वये आपणास कळवण्यात येते की दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांना रोजगार मिळण्याची क्षमता वाढवण्याकरिता सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्याच्या प्रशिक्षणाचा कालावधी अकरा महिने करण्यास दहा मार्च दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार बघा मान्यता देण्यात आली आहे. परंतु संदर्भ क्रमांक पाच नुसार दिनांक सतरा तीन दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झालेल्या माननीय आयुक्त कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता आयुक्तालय नवी मुंबई यांनी व्ही सीद्वारे शासकीय निमशासकीय शाळा तसेच खाजगी शाळा व महाविद्यालयामध्ये उन्हाळी सुट्टीमध्ये बंद असल्यामुळे शाळा महाविद्यालयामध्ये पाच महिने प्रशिक्षण कालावधी वाढवण्याबाबत स्पष्ट सूचना दिलेल्या नाहीत. तर ह्या ठिकाणी बघा अशा पद्धतीने जे काही शासकीय असेल, निमशासकीय असेल, तसेच खाजगी शाळा असेल, महाविद्यालय असेल, तर ह्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की शैक्षणिक वर्ष आता संपण्यात आलं आहे आणि उन्हाळी सुट्टीमध्ये ज्या शाळा आहे तर त्या शाळा सध्या बघा बंद असतात आणि शाळा बंद असल्यामुळे पाच महिने प्रशिक्षणाचा जो काही कालावधी आहे तर तो वाढवण्याबाबत स्पष्ट ह्या ठिकाणी सूचना दिलेल्या नाहीत. कधी दिल्या नाही तर व्ही सी जी आहे सतरा तीन दोन हजार पंचवीसला झाली होती तर त्या विषयीमध्ये. तसंच बघा पुढे काय सांगितलंय, त्या अनुषंगाने शासकीय निमशासकीय शाळा तसेच खाजगी शाळा महाविद्यालय इत्यादी आस्थाने आस्थापनावरील ज्या युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांना सहा महिन्याचा प्रशिक्षण कालावधी संपुष्टात आला आहे अशा उमेदवारांना रुजू करून घेण्यात येऊ नये. सदर प्रशिक्षण कालावधी वाढवणे याबाबत निर्देश वरिष्ठ कार्यालयाकडून सध्या प्राप्त होताच यथावकाश कळवण्यात येईल. म्हणजे ज्या युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत ज्या उमेदवारांचं शासकीय त्यानंतर निमशासकीय शाळामध्ये किंवा खाजगी शाळामध्ये महाविद्यालयामध्ये शिक्षकी या पदावरती जर नियुक्ती झाली असेल तर त्यांचं बघा पुढील सहा महिन्यासंदर्भात जो काही कालावधी होता तर तो सध्या संपुष्टात आला आहे आणि अशा उमेदवारांना सध्या रुजू करून ह्या ठिकाणी बघा घेण्यात येऊ नये, कारण जो काही पाच महिन्याचा सध्या कालावधी वाढवण्यात आला आहे तर तो जे काही जिल्हा परिषदचे शिक्षक असेल किंवा मग ह्या ठिकाणी खाजगी अनुदानित शाळेमध्ये जे शिक्षक रुजू झाले असेल युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत तर त्यांना सध्या जे काही स्पष्ट सूचना असेल पुढील कालावधीमध्ये जे काही पाच महिन्यामध्ये बघा रुजू करायचं आहे किंवा नाही तर त्या अनुषंगाने इथं स्पष्ट बघा त्या पद्धतीने सूचना देण्यात आली की उमेदवारांना सध्या रुजू करण्यात येऊ नये. सदर प्रशिक्षण कालावधी संदर्भात जे वरिष्ठ स्तरावर बघा जे काही निर्णय असेल ते प्राप्त होताच त्या पद्धतीने सध्या कळवण्यात येईल. अशा पद्धतीने जे सहाय्यक आयुक्त आहे या ठिकाणी तर त्यांच्या वतीने जे काही पत्र आहे तर ते पत्र सध्या बघा इथं इश्यू करण्यात आलं आहे. इतर जे काही ट्रेड असेल म्हणजे त्याच्यामध्ये I T I क्षेत्रामधील उमेदवार असेल किंवा इतर जे काही या ठिकाणी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत रुजू झालेले उमेदवार असेल, शिक्षक जे काही सध्या बघा पद सोडून, तर त्या उमेदवारांना पाच महिन्यासाठी जे ह्या ठिकाणी कालावधी वाढवून त्यांना त्या ठिकाणी पुन्हा तिथं नियुक्ती बघा मिळालेली आहे. परंतु शिक्षक जे काही पद असेल तर त्यांच्यासाठी काही ह्या ठिकाणी बघा जे काही जिल्हा परिषद आहे त्या ठिकाणी अडथळा येताना आपल्याला दिसत आहे. कारण जी काही उन्हाळी सुट्टी असेल तर ती उन्हाळी सुट्टी आता बघा सुरुवात झालेली आहे. तर त्या अनुषंगाने पुढील जो काही आदेश असेल तर तो आदेश येईपर्यंत सध्या तरी हे जी ज्या ठिकाणी बघा जिल्हा परिषद अमरावती संदर्भात जे पत्र आहे तर ते पत्र इथं देण्यात आलं आहे की पुढील आदेश येईपर्यंत जो काही कालावधी असेल तर तो कालावधी पाच महिन्याच्या सध्या बघा त्या ठिकाणी वाढवला जाणार नाही, म्हणजे एक प्रकारे त्यांना रुजू करून घेता येणार नाही अशा पद्धतीने इथं सूचना त्या पद्धतीने दिलेलं आहे. तसंच पुढील जी काही सूचना येईपर्यंत या ठिकाणी वेट करायची आहे त्या उमेदवारांना, जशी पुढील सूचना येईल तशी तुम्हाला बघा कळवण्यात येईल. तर सध्या तरी ही महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनल आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन त्याला देखील प्रेस करा. आप तुमच्या काही कमेंट असतील, काही शंका असेल तर त्या तुम्ही कमेंट करू शकता, त्याच्यावरती योग्य तो रिप्लाय आपण देऊ. तर आपलं टेलिग्राम चॅनल देखील तुम्ही जॉईन करू शकता, लिंक संपूर्ण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आले आहे. WhatsApp group, Telegram channel join करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढील ज्या काही महत्त्वाच्या लेटेस्ट अपडेट असेल तर त्या अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत जाईल. तर सध्या तरी शिक्षक पदावर जे काम करत असेल तर त्या अनुषंगाने बघा त्यांच्यासाठी ही एक महत्त्वाची बातमी सध्या होती. आता पुढील आदेश जो येईल त्यानुसार सध्या बघा पुढील कार्यवाही ह्या ठिकाणी होईल, परंतु सध्या तरी त्या उमेदवारांना ह्या ठिकाणी रुजू बघा करून घेण्यासंदर्भात किंवा करून घेऊ नये ह्या संदर्भात कोणत्याही प्रकारची जी काही स्पष्टता असेल तर ती इथं दिलेली आहे. मात्र व्ही सीमध्ये स्पष्ट सांगितलं आहे की जे काही सुट्ट्या आहेत तर त्या सुट्ट्यांमध्ये शाळा बंद असतात आणि पुढील पाच महिने प्रशिक्षणाचा जो का कालावधी असेल तर तो कालावधी संदर्भात योग्य तो निर्णय वरिष्ठ कार्यालयातून प्राप्त होताच यथावकाश सध्या बघा कळवण्यात येईल. तर सध्या महत्त्वाची माहिती होती. तर अशाच प्रकारच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.